नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बऱ्याच दिवसांपासून मला एका विषयावर बोलायचं होतं, फायनली तो आज दिवस आलेला आहे. कसं असतं माहिती आहे का, दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या प्रत्येकाचं काही ना काहीतरी ध्येय असतं आणि त्या ध्येयाच्या पाठीमागं आपण पळत असतो. आपल्याला प्रत्येकाला काही ना काहीतरी पाहायचं असतं आणि त्या गोष्टीसाठी आपल्या अतोनात प्रयत्न चालू असतात. मग ज्यावेळेस आपण स्ट्रगल करत असतो त्यावेळेस आपल्याला भरपूर लोक भेटतात जे आपल्याला विचारत असतात की काय करतोस. सपोज आपण जर जॉबला असो तर आपल्याला विचारतात की एक्झॅक्टली किती पेमेंट आहे वगैरे वगैरे. इनफॅक्ट आपली जी शिक्षण व्यवस्था आहे ना त्यामध्ये संपूर्ण ह्याच गोष्टी बोलल्या जातात की तू हे शिक्षण घेतल्यानंतर तुला एवढं एवढं पॅकेज मिळतं वगैरे वगैरे, आणि त्या पद्धतीने आपलं चालू असतं, आपण प्रयत्न करत असतो आणि आपल्या आसपासचे हजारो लोक आपल्याला त्या सक्सेसबद्दल विचारत असतात. पण ते जे लोक बोलत असतात ना त्यांच्या पाठीमागे त्यांचं प्रेम नसतं आपल्याबद्दल, कुठेतरी एक कॉम्पिटिशन असतं, कुठेतरी एक ईर्ष्येची भावना असते. 99.99% लोक त्यांना आपल्या सक्सेसबद्दल काही देणे घेणं नसतं. इनफॅक्ट आपण जेवढे प्रयत्न करू ना तेवढी संपूर्ण दुनिया आपल्याला सप्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. माझ्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी पर्सनली खूप मोठ्या प्रमाणात जगलोय म्हणून बोलतोय. ज्यावेळेस पण आपण एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा चांगलं काहीतरी करायला लागतो ना त्यावेळेस संपूर्ण सोसायटी आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करत असते. त्यांना वाटत असते की काही जरी झालं ना हा व्यक्ती वरी नाही आला पाहिजे आणि त्या गोष्टीसाठी सगळे प्रयत्न करत असतात. एकीकडे आपली स्वप्न असतात ज्यासाठी आपण दिवसरात्र प्रयत्न करत असतो आणि दुसरीकडे संपूर्ण दुनिया आपल्याला सप्रेस करत असते. जर सपोज आपण एखादी गोष्ट चांगली केली ना, कोणीच आपल्याला ऍक्सेप्ट नाही करत, कोणी आपल्याला ऍप्रिसिएट नाही करत. दिसत सगळ्यांनाच असतं पण कोणी रिप्लाय सुद्धा देत नाही, वा छान केलंस म्हणून. खूप कमी लोक असतात जेन्युनली आपल्याला साथ देत असतात. बाकीची जी लोक आपल्याला सक्सेसबद्दल जी विचारतात ना त्यांना आपल्या सक्सेसबद्दल अजिबात काही देणे घेणं नसतं. त्यांना फक्त कॉम्पिटिशन करायचं असतं, त्यांना फक्त बघायचं असतं की समोरचा व्यक्ती सध्या काय करतोय, कुठल्या स्थितीला आहे. जर आपण त्यांच्यापेक्षा वरी असोत ना तेवढ्यापुरतं तेवढं आपल्याला तोंडावरती कौतुक करतात, पण आतमध्ये कुठेतरी ईर्ष्या असते. इनफॅक्ट ज्यावेळेस आपण सोसायटीमध्ये बघतो ना, कुठेही जावं तुम्ही, इतकं कॉम्पिटिशन आहे ना, प्रत्येकाला पुढे जायचंय, प्रत्येकाला एक नंबर व्हायचंय. पण ते स्वतः पुढे जात असताना समोरच्या एखाद्या व्यक्तीचं वाटोळ जरी झालं ना त्याला अजिबात फरक पडत नाही. आणि अशा पद्धतीने आपण सक्सेस जरी झालो ना तो आनंद चिरकाळ टिकत नसतो, कारण आपला जो पाय असतो ना तोच खराब असतो. आपण थोडं काय केलं ना भरपूर लोक येतात, आपलं कौतुक करतात, आपली स्तुती करतात. त्यांना ॲक्च्युअलमध्ये स्तुती करायची नसते, आपल्याला खाली पडायचं असतं. कारण कसं असतं माहिती का, ज्यावेळेस आपली स्तुती केली जाते ना त्यावेळेस आपण हवेत जातो आणि ज्यावेळेस आपण हवेत जातो ना त्यावेळेस मग ॲटोमॅटिकली आपलं पतन व्हायला चालू होतं. मग ज्यावेळेस लोकांना कळतं की हा समोरचा व्यक्ती आपल्यापेक्षा पुढे जातोय त्यावेळेस मग लोक अशा प्रकारची नीती आपल्यासोबत वापरत असतात. जर समोरचा व्यक्ती आपल्यापेक्षा गरीब असेल आणि जर कर्तृत्वानं मोठा असेल ना, जर त्याच्याकडे भांडवल नसेल ना, तर त्याला कोणी रिस्पेक्टच नाही देत, त्याला सगळे वाळीत टाकतात, जेणेकरून त्यांना आतून खचला पाहिजे, खाली पडला पाहिजे. आणि सोसायटीमधली रियालिटी आहे, भरपूर पोरं आहेत, भरपूर प्रयत्न करतायत, पण त्यांना यश मिळत नाही आयुष्यामध्ये, कारण त्यांचे वेलविशर खूप कमी असतात. आपले आईवडील सोडलं ना कुणालाच वाटत नसतं की आपण आयुष्यामध्ये भरपूर पुढे जावं.
आणि बघा तुम्ही, डॉक्टराचा पोरगा डॉक्टर होतो, खासदाराचा पोरगा खासदार होतो. इनफॅक्ट जेवढी पण मोठी लोक आहेत ना, त्यांच्याकडे सगळी संसाधनं असून सुद्धा ते भ्रष्टाचार करतात, कुठून ना कुठून वशे लावतात, पण आपली पोरं मोठ्या ठिकाणी ढकलत असतात. पण एखाद्या गरीबाचं पोरगं कर्तृत्ववान आहे, हुशार आहे म्हणून त्याला कोण हेल्प नाही करत, कोणीच नाही करत. आणि आता दुनिया पूर्ण स्वार्थी झाली आहे. पहिल्यांदा आपलं चांगलं झालं पाहिजे, आपल्या लेकरांचं चांगलं झालं पाहिजे, मग बाकीचं बघत जाऊ. आणि माणसाची भूक एवढी मोठी आहे ना, आयुष्यभर जरी त्याला सगळ्या गोष्टी भेटत राहिल्या ना तरी पण तो कधी तृप्त नाही होत. त्याला वाटत असते की अजून माझ्याकडे आलं पाहिजे, मी अजून मोठा झालो पाहिजे. त्यामुळे जी समाजातली जी लोक आपली काळजी करत असतात ना, ही झाट खोटी असतात. आयुष्यभर आपल्यासोबत सक्सेसच्या गोष्टी करतात, पण आतून त्यांना आपण बर्बाद व्हावं असं वाटत असतं. दुनिया चाहती बरबादी है लेकिन बातें success की करती है. फक्त हे बोलायचे शब्द असतात, आपल्याला दाखवायची उगाच तोंडावरती काळजी असते, पण डीप विथून कुणालाच वाटत नसतं की आपण आयुष्यामध्ये पुढे जावं, आपण ग्रोथ करावं. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ते महाभारत आहे. प्रत्येकासाठी लढणं हे कंपल्सरी आहे. आणि खरं सांगू का, बाहेरची जी success आहे ना ती आपल्या हातामध्ये नाही आहे. तिथे फक्त आपण प्रयत्न करू शकतो, आपले संपूर्ण एफर्ट्स त्या ठिकाणी आपण देऊ शकतो, पण जो रिझल्ट आहे ना त्याची शाश्वती कोणीच नाही देऊ शकत. पण आपली जी इंटरनल ग्रोथ असते ना तिथं आपण 100% काम करू शकतो. एक वेळेस आयुष्यामध्ये संत बनणं सोपं आहे, पण हवालदार बनणं कठीण आहे. कारण संत बनत असताना आपण स्वतःवरती काम करतोय, स्वतःला अपग्रेड करतोय, स्वतःला डेव्हलप करतोय आणि तिथला रिझल्ट हा आपल्या हातात आहे. आपण जेवढी मेहनत करू ना तेवढं आपलं आयुष्य मोठं होत जातं. पण बाहेरच्या दुनियेतला जो रिझल्ट आहे ना तो आपल्या हातामध्ये खूप कमी आहे. त्यामुळे प्रत्येकाला मी एकच गोष्ट सांगेन की आयुष्यामध्ये प्रयत्न करत राहा. एखादी गोष्ट भेटली तरी ओके, नाही भेटली तरी ओके, आपल्या हातामध्ये फक्त प्रयत्न आहेत. जर सपोज एखाद्या वेळेस आपल्याला एखादी गोष्ट नाही भेटली म्हणजे जास्त हताश होऊ नका. आणि जर लोक आपल्याला नाव ठेवत असतील, जर आपली खिल्ली उडवत असतील ना, तर त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. ते कुठल्याच कामाचे नाही आहेत. त्यांचं फक्त एकच मोटिव्ह आहे की आपल्याला खाली पाडणं. आपण वरी जरी गेलो ना तरी ते आपल्याला नावं ठेवतात, आपण खाली जरी राहिलो तरी नावं ठेवतात. त्यांना आपल्याशी अजिबात काही देणं घेणं नसतं. ते फक्त स्वतःचा स्वार्थ बघत असतात आणि उगाच दाखवायचे म्हणून ते आपल्यासोबत औपचारिकता दाखवत असतात. त्यांना आपल्याविषयी अजिबात प्रेम नसतं. त्यामुळे अशा लोकांचं जास्त कधी मनावर घेऊ नका. स्वतःसाठी प्रयत्न करा, स्वतः पुढे जा. एक्सटर्नल ग्रोथ झाली झाली ठीक, नाही झाली ना इंटरनल ग्रोथ तरी आपल्या हातामध्ये 100% आहे, ते जास्त फोकस करा. आणि ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामधला जो खरा आनंद असतो ना तो आपल्याला इंटरनल ग्रोथमुळे मिळत असतो. ज्यावेळेस आपण स्वतःवरती विजय मिळवतो, ज्यावेळेस आपलं मन, बुद्धी, हृदय बळकट होतं ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आनंद मिळत असतो. त्यासाठी तिथं आपण प्रयत्न करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे प्रत्येकाला मी एकच गोष्ट सांगेन, जर तुमच्यावर कोण ईर्ष्या करत असेल, जर तुम्हाला कोण सप्रेस करत असेल, जर तुम्हाला कोण अवॉइड करत असेल, इग्नोर करत असेल, जर तुमच्यावर कोण जळत असेल ना, तर त्याला दुर्लक्ष करा आणि आयुष्य आनंदाने जगा. आणि ह्या लोकांचा जास्त लोड घेऊ नका. ही लोकं कुठल्याही कामाची नसतात. आपल्यासोबत इतक्या सक्सेसच्या गप्पा मारतात ना, प्रत्येक क्षेत्राबद्दल बोलतात, सगळं सगळं सगळं, पण आतून कोणालाच वाटत नसतं की आपण success व्हावं. त्यामुळेच म्हणतोय की दुनिया चाहती बरबादी है लेकिन बातें success की करती है. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण दुनिया पहिल्यांदा समजून घ्या आणि नंतर ॲक्ट करा. जर दुनियाच्या गोड शब्दांमध्ये जर आपण अडकलो ना तर मग दुनिया आपल्याला आयुष्यभर कधी वरी नाही जाऊ देत. दुनिया अशी फाशी टाकते ना, आपल्या लक्षात नाही येत. संपूर्ण वेळ निघून गेल्यानंतर मग आपल्या लक्षात येतं, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे आपला जो इनिशियल पिरियड असतो ना त्यामध्ये ह्या गोष्टी सगळ्या समजून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण आयुष्यामध्ये सक्सेसफुल होणं हे खूप महत्त्वाचं झालंय सध्या. अन्न, वस्त्र, निवारा तशा प्रकारचे आणखी एक मूलभूत गरज म्हणजे माणसाची success झाली आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी, स्वतःच्या गरजांसाठी काहीतरी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी एकच गोष्ट सांगेन, जी अशी निगेटिव्ह लोक आहेत ना अशा लोकांना इग्नोर करा. लोक फक्त आपली चौकशी करायला येत असतात, त्यांना फक्त बघायचं असतं की आपल्या आयुष्यामध्ये आपलं सध्याचं स्टेटस काय आहे. जर आपण पुढे जात असू ना तर ते आपल्याला खाली खेचतात, उगं वरून वरून तोंडावर आपली कौतुक करतात, पण आतमधून ते जळत असतात आपल्यावर. आणि ह्या गोष्टी माझ्यासोबत आयुष्यामध्ये भरपूर झाल्यात म्हणून बोलतोय. कारण ज्यावेळेस मी शिकत होतो, ज्यावेळेस कॉलेजला होतो ना, त्यावेळेस सक्सेसबद्दल इतक्या गोष्टी व्हायच्या ना, प्रत्येकजण बोलायचा काय करणार आहे, हे करणार आहे, ते करणार आहे, वगैरे वगैरे वगैरे. पण ज्यावेळेस मी ॲक्च्युअलमध्ये फील्डमध्ये उतरलो ना त्यावेळेस रिअलाईज झालं, यार बापरे, हे तर फक्त कॉम्पिटिशन आहे. जे लोक आपली स्तुती करत होते, आपलं कौतुक करत होते ना, ते पण आपल्याला नंतर नंतर सपोर्ट नाहीत करत. आपलं लेकरू मोठं झालं पाहिजे. मग सपोज एखादी कुठं जर जागा निघली ना, मग कुठेही वशिला लावतात, भ्रष्टाचार करतात, पैसे देतात. पण जर सपोज एखाद्या गरीबाचं पोरगं ॲक्च्युअलमध्ये कॅपेबल असेल ना तर त्याला कोण सपोर्ट नाही करत. आणि आपल्या भारतामध्ये अशी पोरं भरपूर आहेत ज्यांच्यामध्ये भरपूर पोटेन्शियल आहे, पण त्यांच्या मागं कोणाचा सपोर्ट नाही आहे, म्हणून ती मागं आहेत. कारण दोन्हीला वाटत नसतं की आपण पुढे जावं. खासदाराचं पोरगं खासदार होतं, डॉक्टरचं पोरगं डॉक्टर होतं. आपल्याकडे एकच मार्ग राहतो तो म्हणजे MPSC, UPSC. त्यामध्ये पण इतकं कॉम्पिटिशन वाढलंय ना, विचारायची सोयच नाही. त्यामुळे अशा गोष्टींचा विचार जास्त करू नका आणि आयुष्यामध्ये स्वतःला ग्रोथ करा, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.